पाच एकर शेतीमध्ये पठाण फैरोज खान यांनी पंचवीस बाय पंचवीसमध्ये केसर आंबा लावला. यांचं वैशिष्ट्य म्हणजे तीन वर्षातून एकदा केशर आंब्याचं उत्पन्न होते. तसेच वर्षाला चौदा ते पंधरा टन माल होते. यावर्षी उन्हाचे तापमान जास्त असल्यामुळे पिकाचे नुकसान झाल्याचं दिसून येत आहे.
पठाण मी पठाण फेरोज खान. हे केसर आंबा लावलेला आहे आम्ही पाच एकरमध्ये, पंचवीस बाय पंचवीसवर आहे. वर्षाला तीन वर्षाला फळ येते याचे. वर्षाला चौदा पंधरा टन माल होते. यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे थोडं नुकसान झालं, त्याच्याने आठशे दहा टन होईल आणखी. हे नुकसान नाही नुकसान नाही झाले असेल तर हे बारा एक लाखाचे होत होते, आता स आठशे सहा लाखाचे होईल. फवारणी लागते, सात फवारणी लागते आणि मध्ये आंतरपीक येते. काय शेतकऱ्याने मेहनत केली तर होते काय. याच्यामध्ये कोथमीर, टमाटर आणि अनेक प्रकारे शेती करावं अशी काय उत्पन्न होते केल्याने.